सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. नमस्कार, हाय. चला, आज आपण हरभऱ्याची डाळ करणार आहे, तर पूर्ण व्हिडिओ बघा.
हे बघा, आता मी हरभऱ्याची डाळ करणार आहे. हरभऱ्याच्या डाळ करण्यासाठी हे जातं हे माझ्या सासूबाईंनी घेऊन ठेवलेलं आहे. आता आपण आता हे बघणार आहे, हरभरे डाळ मी इथंच डाळ करणार आहे आता. तर बघूया चला.
तरी हरभरे आलेले आहेत आता.
कसा हरभरा कट म्हण तोंडात वाजला का?
झाली आता, थोडी राहिली आहे. हे का, हे डोळ तयार झाली आता. आता ह्याला पाकडायचं आणि हे करायचं, चाळायचं, पाकडायचं आणि रात्री आणि पाण्यातून काढायचं. उद्या वाळू घालून डाळ करायचं. आणि हे एवढे हरभरे राहिल्यात. आणि हे बघा, आता हे पाकडून घेतलेली आहे. कमीत कमी हे 20 ते 25 किलो हरभरे आहेत. आता एवढे पाकडायचं राहिलं आहे. हे बघा, हे टोपलं भरलेलं आहे, ह्याच्यात काही आहे थोडं, एवढं पाकडून घेतलेलं आहे. छान झाली आपली डोळ तयार. आता ह्याला संध्याकाळी पाण्यातून काढायचं, उन्हाला घालायचं उद्या, आणि नंतर मग डाळ बनते आपली. तरी चला आता, आता उशीर होते, आता काम उरकून.
चला मग आता बाय. सपोर्ट करा, सबस्क्रायबर करा, लाईक करा, शेअर करा. आता ह्याच्या पुढला व्हिडिओ उद्या बघूया अर्धा.